रोजच्या जीवनात उपयोगी पडणाऱ्या महत्त्वाच्या किचन टिप्स. जर तुम्ही पिकलेली केळी कच्च्या टोमॅटोसोबत ठेवली तर टोमॅटो लवकर पिकतात, कारण पिकलेल्या केळीमधून इथिलीन नावाचा गॅस तयार होतो आणि त्या गॅसमुळे टोमॅटो लगेचच पिकतात. कांदा कापताना डोळ्यातून पाणी येऊ नये म्हणून बाजूला एक पेटलेली मेणबत्ती ठेवावी, कारण मेणबत्तीतून निघणारा धूर हा कांद्यातून निघणाऱ्या वायूला दूर करतो. तुम्हाला जर अर्धी शिमला मिरची वापरायची असेल तर शिमला मिरचीला मधोमध कट करा आणि देठाकडचा भाग ठेवून द्या. देठामुळे उरलेली शिमला मिरची ताजीच राहते. भेंडी जास्त दिवस टिकवण्यासाठी तिला दोन्ही बाजूने कट करून प्लास्टिकच्या पिशवीत भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यावी. अंडी परफेक्ट उकडण्यासाठी कमीत कमी 15 मिनिटे मध्यम आचेवर उकडून द्यावी. डोसा बनवताना डोशाच्या बॅटरमध्ये किंचित साखर घातल्याने डोशाला छान ब्राऊन कलर येतो आणि डोसा कुरकुरीत देखील होतो. हिरव्या मिरच्या कापण्यापूर्वी हाताला तेल चोळावे, त्यामुळे कितीही मिरच्या कापल्या तरीही हाताची जळजळ होत नाही. लसूण लवकर सोलण्यासाठी त्याला गरम पाण्यात अर्धा तास भिजत ठेवावे, त्यानंतर लसूण सोलावा, पटकन सालं निघतात. मिरच्या खूपच तिखट असतील तर तिच्या बिया काढून घ्याव्यात आणि मगच मिरच्या वापराव्यात, तिखटपणा खूपच कमी होतो. सांबार बनवताना चिंच नसेल तर लिंबाचा रस घालू शकता. कोणत्याही सूपमध्ये चीजचे तुकडे घातल्याने सूप अधिक चवदार बनते. मक्कीची रोटी बनवण्यासाठी पिठात थोडेसे तांदूळ पीठ मिक्स करावे, त्यामुळे रोटी लाटताना तुटत नाही. मेथीचे पराठे करताना मेथी थोडी परतून घेतल्यास पीठ मळायला सोपे जाते, पीठ एकजीव होते आणि पराठे कोरडे आणि कडवट न होता अगदी लुसलुशीत होण्यास मदत होते. लस्सी बनवताना पाण्याऐवजी दूध वापरावे, लस्सी चवदार बनते. रायता बनवताना त्यात कढीपत्त्याची पावडर घातल्यास रायता अधिकच चवदार बनतो. चणा डाळ आणि तूर डाळ शिजण्यासाठी वेळ लागतो, म्हणून ह्या डाळी एक तास अगोदर पाण्यात भिजत ठेवा आणि मग कुकरला लावा, त्यामुळे डाळी लवकर शिजतात. हिरव्या पालेभाज्या शिजवताना त्यात अर्धा चमचा साखर घातल्याने भाजीचा रंग हिरवाच राहतो. कोबीची भाजी बनवताना त्यात एक ब्रेडचा तुकडा घातल्याने कोबीचा उग्रवास निघून जातो. कांदा लवकर परतावा यासाठी कांदा परतताना चिमूटभर साखर घालावी. मटण लवकर शिजण्यासाठी त्यात कच्च्या पपईची पेस्ट टाकल्याने मटण लवकर शिजते आणि मऊ देखील होते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.